नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
हेदुटणे येथील बिंदास दत्ता कुंभारकर ह्यांच्यावर काल जीवघेणा हल्ला झाला. लोखंडी रॉडने त्यांना जबर मारहाण करण्यात आली असून परिस्थिती गंभीर असल्याने शास्त्रीनगर रुग्णालयाने त्यांना सायन रुग्णालयामध्ये हलवण्यात आले आहे. सदरील हल्ला घराच्या वादातून त्यांच्या चुलत्यांनीच केले असल्याचे समजते. याबाबत मानपाडा पोलीस स्टेशन येथे कैलास भंडारी, रवी भंडारी, अल्पेश पाटील, बंटी भंडारी, कल्पेश पाटील व अन्य सात जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एकशे अठरा एक तीनशे बावन्न तीन पाच चार पंचवीस या कलमाद्वारे गुन्हा नोंदवण्यात आला असून पोलीस अधिक तपास करीत आहेत.
पूजा कुंभारकर. माझ्या भावाला काल मारलंय यांनी, बंटी भंडारी, रवी भंडारी, कल्पेश पाटील, अल्पेश पाटील यांनी खूप मारलंय आणि काही कारण नसताना त्याला गाडी अडवून त्याच त्याला मारलंय तिथे तकदीर कालांच्या ऑफिसच्या जवळ आणि तिथून मार मारले, कान वगैरे तोडलाय, परत डोक्याला मार झाली आहे. याच्या रोड रोडने त्याच्या पाठीत उपटी घातल्या आहेत, परत पाय तुटलाय पूर्ण, फ्रॅक्चर सांगितले, आता डोक्याची सर्जरी करायला सांगितली आहे. त्यांच्याकडे चोपरने कान तुटला इथूनचा पूर्ण अर्धा तुटला आणि तिथून गाडीत नेऊन सुद्धा नाक्यावर पण मारला. मेला असं म्हणून टाकून आम्ही त्याला अ, तिथे आणला तर तिथे पण मेला म्हणून असं समजून हे केला. तो हालत पण नव्हता, काही बोलत पण नव्हतं नव्हतं तिथून तिथून हे करून श- आम्ही हॉस्पिटलमध्ये नेला.
हं. हं. हं.
आम्ही त्याला तिथून शास्त्रीनगर हॉस्पिटलला नेला. तिथून त्या तिथे ठेवलं ताई, पण त्यांनी सांगितलं की त्याची इथे होणार नाही, भरपूर त्याला मारहाण असल्यामुळे, सिरियस प्र प्रक्रिया असल्यामुळे त्याही तिथून हलवला आणि शा इथे शाहीनला नेला. तिथे पण आता
का काहीच
वर आला नाही आहे किंवा
हं.
आता आम्ही मानपाडा पोलीस स्टेशनला आहोत, पण सकाळपासून आम्ही दहा वाजल्यापासून इथे आहोत आणि त्याही काहीच केला नाही.
हं. हं. हं.
आरोपी तसेच हिंडतात आणि आमच्या माणसाला एवढा मार लागून तर लागून आम्ही इथं त्यांची वाट बघत बसलोय. पोलिसांना सांगतोय ला तुम्ही प्रक्रिया चालू करा, ते पण करत नाही. ते ते तर कंप्लेंट पण घेत नव्हते पोलीस लोक आमची.
हं. हं.
काय ते काल त्यांनी तर हाकलून दिलं. माझ्या आईला तर डोकरी वगैरे बोलले. ते मॅडम दोन होते, त्यांनी तर काय ते तर आम्हालाच उलट बोलत होते, ते साहेब उलट बोलले.
हं.
त्याही कंप्लेंट सुद्धा घेत नव्हती आमची.
हं.
तुम ते ते पहिले बोलले मेडिकल आणा. अरे पहिले कंप्लेंट तर घ्या ना. कंप्लेंट घ्यायची ते ज्यांनी मारलंय त्यांची कंप्लेंट तुम्ही घेताय, तुम त्या तुम्हाला तुम्ही पैशासाठी हे करता, मग आम्ही गरिबांनी काय करायचं मग?
हं. अ, मारण्याचं कारण काय?
घरावरूनच वाद असेल, त्यांनी फक्त त्याचा डोक करला असेल, तो एकटा भेटला म्हणून.
हं. आजी काय सांगाल, घरावरून म्हणजे हे वाद होता तुमच्यामध्ये?
वाद म्हणजे याई मला पहिला दिल्या, हे विकायला निघले ते ना,
एक एक दी एक दीड वर्ष ते पहिले
विकायला निघले ते कोणाला द्यायचे ते मला दे, मी तुम्हाला पैसे देताव.
हं.
हा, मग याई पैसे घेतले नाही. हे चार भावले आहे ना, मग याई मला सह्या दिल्या.
हं. हं.
मग मी बोललो माया नंतर पैसे तुम्ही मागाल तर देणार नाही मी.
हं.
मग तुम्ही सह्या दिल्या मला, मग आता तुम्ही कशाला कशावरून काढतास?
हं. हं, हं.
मग तेव्हा मला द्यायचा नव्हता ना, सांगायचा मला पैसे द्या म्हणून शा.
हं.
सह्या दिल्या म्हटलं तर तुमचा बाजार संपला ना, कसा वाटतंय तुम्हाला?
त्यांना ते सह्या दिलेलं पण झालंय आणि आता पण ते मारायची धमकी देतात आम्हाला.
हं.
पोलीस स्टेशनमध्ये पण पोलिसांच्या समोर त्यांनी मा- धमकी दिली. काल रवी पाट रवी भंडारींनी काल आम्हाला पोलिसांच्या समोर धमकी दिली, तरी पोलीस लोक काहीच बोलले नाही त्यांना.
मला
हं.
आमच्या आमच्या माणसाला एवढं मारून तर मारून ते ते पहिले कंप्लेंट लावायला आले आणि पोलिसांनी त्यांची कंप्लेंट घेतली. आम्हाला सांगतो तुमची कंप्लेंट चालणार नाही. एवढं म्हणजे माणसाला आमच्या मारलाय, म्हणजे जीव गेला, हल्ला केलाय आणि आम्हाला पोलिसांच्या समोर धमकी दिली तरी तुम्ही काय बोलत नाही. मग पोलीस काय कामाचे?
तो अल्पेश बोलतो तुम्हाला घरातल्या कारू, कल्पेश बोलतो तुम्हाला घरातल्या कारू.
ते अल- अल्पेश पाटील असं म्हणतो घरात येऊन तुम्हाला मारू का? तुझ्या अंगावर आहे आमचे.
माझे चापट मारली, यांच्या पप्पाची चापट मारली, मला सहा वर्ष झाली मी बेमार आहे.
माझ्या आईला उभं राहता नाही तरी पण त्यांनी धक्काबुक्की केली. ते सगळ्यां सगळ्यांनी बघितलंय.
मला जर झटका आला असता मग
माझ्या पप्पांनी काही केलं नसेल तर चापट मारली त्यांच्या का?
हं.
जेव्हा तेव्हा पैसे देतो तेव्हाच घ्यायचे होते ना मग.
कशामुळं
आता काय, आता कशाला?
न तुम आमच्या आई जे जिवंत असताना नाताना कसा पैसे पाहिजे?
ज्यांच्या नावावर घरपट्टी त्यांनीच घरपट्टी ते- तेव्हा त्यांनी आई आईच्या नावावर केलं, मग तेव्हा त्यांनाच बोलायचं होतं ना तुम्ही.
आ
तेव्हा यांना मिटिंगला पण बोलेल, तेव्हा यांनी सांगितलं आम्हाला मिटिंग बिटिंगला यायचं आहे, तुम्हाला घ्यायचं तुम्ही बिंदास घ्या.
बाबाचे नाव आहे ना ती घरपट्टी माझी नावावर आहे.
अल्पेश पाटीलला मिटिंगला बोलवलेलं, अल्पेश पाटील मिटिंगला आलाच नाही.
अल्पेश पाटीलनीच मारले आम्हाला दोघांना ना, आता मुलाला पण मारले.
आता आता आम्हाला आता उलट ब- याच्या ते- या- या करून आम्हाला फोन करून धमक्या देतोय की तुम्हाला घरी येऊन मारू. पोलिसांच्या समोर सुद्धा धमकी दिली आम्हाला, तरी पोलीस लोक काहीच बोलत नाही.
हं.
रवी पाटीलनी तर सांगितलं तुमच्या मुलाला संभला, तुला काय गरज होती मारायची मग? तू कोण मोठा लागून गेला? जेव्हा तू तुला तुला गरज नव्हती ना, तर त्याच्या आई वडील जिवंत होती, त्याला सांगायचं, त्यांना सांगायचं होतं, त्या घरी यायचं होतं ना, बाबा तुझ्या मुलांनी हे केलं, एवढं जीव जीव जाईपर्यंत मारलाय आणि मारून तर मारून पोलिसांच्या समोर उलट आम्हालाच धमक्या देतोय.
हं.
काल ही लोक काही बी मला बोलली, म्हातारी बोलली यांना काढून टाका इथनं, यांची केस नाही घ्यायची.
ते दोन सिस्टर, दोन पोली पोलीस लेडीज होत्या, त्यांनी तर आम- त्यांनी आम्हाला हकलून दिलं, बोलते इथे तुमची कंप्लेंट घेणार नाही.
मॅडम होत्या तर
इथे नाही कंप्लेंट घेणार मग कुठे कंप्लेंट घेणार आमची?
हं.
न ते दोघं सारखं उभं, त्यांना पैशासाठी तुम्ही आतमध्ये उभं केलं.
अकरा वाजल्यापासून तर आम्ही आता स- दुसऱ्या दिवशीचे सहा वाजायला आले तरी पण आम्ही इथेच आहोत, तरी लोकांनी काहीच केलं नाही.
एक मा
आरोपी घरी जाऊन रात्रीचे झोपले ना, आम्ही इकडे तिकडे पोलिसा पोलिसांच्या बरोबर हे करतोय, हॉस्पिटलमध्ये हिंडवते काम करतो आमच्या मुलाचा जीव वाचवण्यासाठी.
आम्ही चार माणसं नेमून तिथे
आरोपींनी तुम्ही पकडायला पाहिजे होतं ना, एकदा तरी त्यांच्या घरी जायला पाहिजे, ते पण गेलं नाही. आमच्या मु- माणसाला मारून मारून तर मारून तू तू तुम्ही काहीच करू शकत नाही. ज्यांनी मारलाय ते घरी जाऊन झोपलेत, असं कसं? तुम्ही पोलिसांना ते पण सांगितलं तुम्ही कॅमेरा चेक करा, ते पण कॅमेरा चेक करत नाही पोलीस लोक.
न ते वरून बोलतात तुम्हाला काय करायचं ते आमचं करा.
पोलिसांच्या समोर आम्हाला धमक्या देतात, तर तेव्हा तरी पोलिसांनी समजायला पाहिजे होतं ना.
हं.
आणि ही ज जागा कोणाची? तुमच्या वडिलांची आहे?
वडिलांची जागा आहे, पण वडील
चार भाई,
कोणाच्या म्हणजे? हं.
माझे तीन काका आहे ना, चौथा माझा वडील आहे.
म्हणजे चौघांच्या नावावर आहे.
हं. हं.
चौघ चौघांनी पण सह्या दिल्या आणि सांगितल्या सहकुशीने तुम्हाला घ्या.
हं.
जेव्हा आम्ही दोन पैसे देत होतो तेव्हा त्यांनी घेतले नाही.
हं.
आणि अल्पेश पाटीलला मिटिंगला बोलवलेला तेव्हा अल्पेश पाटील काय बोलला, तुम्हाला दिले ना त्यांनी तर तुम्ही घ्या, मला गरज नाहीये तर मी येत नाही.
नाही का काकांचा काही नाही, ती घरपट्टी माझ्या बाबाचे नाव आहे, माझ्या बाबाचाच आहे ना,
मग आता तू काय येतोय मग आमच्यामध्ये? लाईट बिल आईच्या नावावर आहे.
हं. हं.
बाबाचाच आहे ना. हे काकांचा काय आहे?
हं.
अल्पेश पाटीलला मिटिंगला बोलवले तेव्हा तो बोलला मला गरज नाही आहे, तुमचं तुम्हाला देतात ना तुम्ही बिंदास घ्या. मग आता तू कशाला मध्ये येतो?
काकां काकांचा वयच नाही, माझ्या बाबाचे नाव मी नाही घेतला.
मग
बरं, तुम्ही किती वर्ष झाले तिथे राहता आहात?
आता आम्हाला
बारा वर्ष झाली.
बारा वर्ष.
बारा वर्ष
बारा
म्हणजे बारा वर्षाच्या अगोदर तुम्हाला
जास्त झाली.
हा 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 हो.
तुमच्या नावावरती केलेलं आहे त्यांनी.
जुना घर होता त्याचे पहिले राहतो तो, मोरून मी नवा बांधलेला बारा वर्ष झाली.
बरं, आता काका आहेत का?
नाही कोणीच नाही, फक्त आई आहे, आई आहे.
कोणीच नाही आहे, फक्त आई आहे, सगळी मेली.
हां.
तिन्ही काका मेले, फक्त आई एकटी आहे.
दोन काका होतं, सही दिली तेव्हा काका जिवंत होतं, एक काकाचा मुलगा होता ना माझी आई होती,
नवनाथ पाटील ज्यांनी सही केली, नवनाथ पाटील तो पण जिवंत आहे आणि बारकूबाई पाटील ती पण जिवंत आहे.
हां.
आणि ज्या म्हणजे ते असते असताना साक्षीदार असतात बघा, साक्षीदार पण जिवंत आहे, बबन भंडारी.
हां.
तकदीर कालांनी पण सही केली साक्षीदार म्हणून, तो ते पण आहे सरपंच आमच्या गावच्या हेदुसनचं,
त्यांना माहीत आहे.
हां, हां, हां.
ते पण आहेत, त्यांना त्यांनी पण बघितलंय.
हो. बरं. बरं, आता तुमची मागणी काय आहे?
काय
आमची मागणी आहे त्यांना शिक्षा झाली पाहिजे, ते लवकर सुटले ना पाहिजे, तीनशे सातचा कलम लागला पाहिजे.
तीनशे सात.
आता माझा मुलगा गेला तर मी राहून फायदा काय?
एकच्या एक मुलगा आहे, लहानाचा मोठा केला, सात महिन्याचा वाढवला, काय यांचा मार खायला वाढवलाय? आईने त्याचे एवढे कष्ट केलेत लहानपणापासून, हा बाबांनी त्याचे एवढे कष्ट केले. लोक हेडूसन गावात तुम्ही खोटं वाटलं कोणाला पण विचारा त्याच्या आई वडिलांनी काय कष्ट केले त्याच्यासाठी. ते एकचे एक मुलगा मेला असता म्हणजे तुमच्या आई वडिलांनी काढले ना तीन तीन चार चार, त्यांचा एकचे एक आहे ना.
कारण असं मारलं तर वांदा नव्हता.
त्याची चुकी नसताना त्याची चापड मारली, त्याला शिवेगाल केली, काय गरज होती मारायची? तुझी गाडी घसरली होती तर दाखवायची होती ना, आम्ही दिली असती भरून, गाडीला काहीच झाला नाही, मग तरी कशा कशावर मारला?
एक चापट मारायची तर चार मारायच्या होत्या, रोडच्या उठती घालायची गरज काय आहे?
हा एवढा जीव गेला, हल्ला केला आणि उलट आम्हालाच धमक्या देतोय.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.